हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज प्रसाद आला आणि आज भाऊबीज आहे. तर सकाळी मी प्रो प्रॉपर जेवण केलं होतं, तर त्यामुळे आमचं जेवण पूर्ण संपलं आहे, फक्त चपात्या बाकी आहेत आणि आता आणि थोडीफार भाजी उरली आहे. तर राहुल बोलला की आता जेवणाची इच्छा नाही आहे, फक्त एक नॉर्मल खिचडी भात कर. आईकडे असताना आई आमच्यासाठी शेंगदाणे भात बनवायची, पण त्याची चव काय वेगळीच होती, पण ती चव मला नाही येत आणि शेंगदाणेसुद्धा राहुलला जास्त नाही आवडत. तर मी विचार केला की सोयाबीन नेहमी टाकते मी, तर आज विचार केला की माझ्याकडे मोड मोड आलेली छानपैकी मटकी आहे, खूप छान मोड आले आहेत त्याला. तर विचार केला की हे आज मी टाकून खिचडी भात बनवणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा.
मी तेल टाकले, तेल
मी माझ्या तेल जास्त टाकायचं आहे कारण चार जण आहे आम्ही जेवायला. कमी तेलामध्ये पण होते, पण नंतर मग तो भात सुका सुका होतो, त्यामुळे तर छानपैकी मी जिरं टाकते आधी. जिरं तडतडलंय, मोहरी टाकते, पत्ता, कांदा मी कांदा असा मीडियम गॅसवर थोडा लालसर होऊन द्यायचा आहे मला, जास्त काळा करायचा नाही आहे. आणि ते प्रशांत कॉर्नरमधून राहुलने येताना माझ्यासाठी जिलेबी आणली होती, कारण त्याला माहिती आहे की मला जिलेबी खूप आवडते. आणि आज राहुल गेलेला ठाण्याला आणि प्रसादसुद्धा आलेला. तर राहुल भाऊबीजसाठी गेलेला आणि प्रसादसुद्धा इथे आला. तर आईने माझ्यासाठी फराळ पाठवलाय. सगळं ऑलमोस्ट बनवलं तिने, सगळं एकटी असून तिने सगळं मॅनेज केलं आहे, सगळं बनवलं आहे. प्लस तिचे गुडघेसुद्धा दुखतात, तरी पण पाठ दुखते, तरीसुद्धा तिने एवढं सगळं बनवलं आहे. तर हा खूप माझ्यासाठी किमती आहे फराळ. तर मी आता हा टोमॅटो जो आहे तो सगळा मी ह्यामध्ये टाकते, कारण कांदा लसूणची पेस्ट मी टाकते. मी वरतून हळद ॲड केली आहे. आलं लसूणची पेस्ट चांगली भाजून द्यायची, कारण कधी कधी काय होतं आलं लसणीच्या पेस्टचा वास राहतो. टोमॅटोची पेस्ट चांगली शिजली आहे आता आणि प्लस आलं लसूणची पेस्टसुद्धा छान शिजली असेल. तर आता मी त्यामध्ये मसाला ॲड करते वरतून. आमचा मालवणी घरून म्हणजे घरगुती जो मसाला आहे तो मी आधी टाकते. एक मी टाकणार आहे पावभाजी मसाला, एकदम किंचित टेस्टसाठी फक्त. आणि त्यानंतर आपला रोजचा मॅगी मसाला एकदम थोडाच टाकायचा आहे, मॅगी मसालासुद्धा जास्त टाकायचा नाही.
त्यानंतर थोडं
थोडंसं पाणी ॲड करून मी छानपैकी मसाले एकत्र होण्यासाठी, मी कोणती नॉर्मली भाजी वगैरे करत असते तेव्हा पण मग पाणी थोडंसं टाकते, कारण मग ते मसाले चांगले एकजीव होतात.
सगळी मटकी टाकली नाही आहे, थोडीफार ठेवली आणि छानपैकी डाळ, तांदूळ आणि मटकी चांगलं मिक्स करते.
मटकीने भाताला काय वेगळी टेस्ट.
सर्व ॲड केल्यावर कुकर लावायच्या आधी मी थोडंसं त्यामध्ये तूप ॲड ऑन केलं आहे लास्टला. खूप खिचडीला छान टेस्ट येते त्यामुळे. असं शिटीचा इश्यू झालेला, त्यामुळे मग राहुलने असं जुगाड केला हा. आणि शिट्या झाल्या आता तीन, पण मी विसरली व्हिडिओ काढायचं त्यामुळे. आणि मी भांडी घासत होती, भांडी घासून क्लीन केले, सगळं क्लीन झाले आता. आणि आता आम्ही थोडं बसायला जातो ए सीमध्ये, कारण
ए सीमध्ये आतमध्ये बसायला आली तर राहुल, मेहरा आणि प्रसादची खूप मस्ती चाललेली आणि या मॅडम मस्त झुलत होत्या. आणि त्यानंतर शीट कुकर थंड झाल्यावर आम्ही जेवायला बसलो, पण आम्हाला एवढी सर्वांना भूक लागलेली आणि खिचडी एवढी छान झालेली, त्यामुळे मी काहीच व्हिडिओ काढला नाही. त्यानंतर राहुलने सोडा आणला होता आणि लेमन होतं, तर आम्ही लिंबू सोडा पार्टी केली थोडीशी. आणि नंतर मग आम्ही हा व्हिडिओ भाऊबीजचा स्पेशल व्हिडिओ तयार केला, तो तुम्हाला माझ्या इंस्टाग्राम अकाउंटला भेटेल. तर मेहरा यामध्ये खूप छान बघत होती आणि आजचा शेवटचा दिवस होता, दिवाळी इथेच संपते. आणि हे आहेत आजचे आमचे काही फोटोज. असा गेला आजचा आमचा दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. बाय.